Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. गायनिक अर्थात स्त्री रोगावरील life C health care private limited ही औषध कंपनी पुण्यात नव्याने लॉन्च करण्यात आली आहे. स्त्री रोगशास्त्र हा शब्द औषधाच्या एका शाखेला सूचित करतो, जी स्त्री प्रजनन प्रणालीवर परिणाम करणाऱ्या रोगांशी संबंधित आहे. महिला सक्षमीकरणाला प्राधान्य देत महिला आरोग्य सुविधा सुधारण्यात हातभार लागावा, तसेच भारतातील गायनिक मेडिसिनची वाढती मागणी लक्षात घेत मराठवाड्यातील परभणीच्या इम्रान मोईन काझी, रेहान मोईन काझी आणि डॉक्टर फरहान मोईन काझी या तीन भावंडांनी पुणे येथे लाईफ सी हेल्थ केअर कंपनीची स्थापना केली आहे. 5 मार्च 2024 रोजी पुण्यातील हॉटेल कपिला बिझनेस येथे ही कंपनी लॉन्च करण्यात आली आहे. परभणीतील नर्सिंग कॉलेजचे निवृत्त प्राचार्य मोईन अनवर काझी हे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते, तर पुणे कॉलेजचे निवृत्त प्राचार्य सज्जाद फारुखी आणि बँक ऑफ इंडियाचे निवृत्त व्यवस्थापक जहीर काझी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सुरुवातीला या कंपनीत निर्माण होणाऱ्या औषधांचा पुरवठा महाराष्ट्रात, नंतर देशात आणि देशाबाहेर करण्यात येणार असल्याची माहिती कंपनीच्या सूत्रांकडून मिळाली. डॉक्टर फरहान काझी सध्या कॅनडामध्ये कार्यरत आहेत. सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये. चिकन बिर्याणी फक्त 75 रुपये, चिकन आचार 100 रुपये, चिकन खिमा 100 रुपये, चिकन थाळी 100 रुपये, राईस प्लेट 60 रुपये, पनीर मसाला 60 रुपये, पनीर टिक्का मसाला 70 रुपये, पनीर बटर मसाला 65 रुपये, काजू करी 70 रुपये, अंडा बिर्याणी 60 रुपये, अंडा करी 45 रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये आपल्या मित्रपरिवारासह आणि फॅमिली सोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग. आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता: माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क 9637777818.